नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आहे दर्श अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. आजच्या दिवशी घरातील जेवढे काही दिवे असतात त्यांची पूजा केली जाते. सो आता आम्ही पण दिव्यांची पूजा करणार आहोत. घरात जितके काही दिवे आहेत त्यांना आपण आज व्यवस्थित घासून, स्वच्छ पुसून, त्यांना दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची असते. आणि आजच्या दिवसाला गटारी अमावस्याही म्हणतात. खरं तर त्याचा मिनिंग, प्रोनाऊन्सिएशन गतहारी असतं, पण आता त्याचा अपभ्रंश होऊन गटारी म्हटलं जातं, बट ते खरं तर गतहारी असतं. म्हणजे आणि आज बऱ्यापैकी नॉनव्हेज खाऊन घेत असतात लोक, कारण की श्रावणात नॉनव्हेज खायचं नसतं, म्हणून मग आम्ही श्रावण पाळत असतो. म्हणून आजच्या दिवशी नॉनव्हेजचे जेवढे काही प्रकार आहेत तेवढे खाऊन घेऊयात आणि उद्यापासून श्रावणाला आपण सुरुवात करणार आहोत. आज आमच्याकडे नॉनव्हेजमध्ये चिकन तंदुरी आणि मटन रान असा बेत आहे. सो आता मी तुम्हाला चिकन तंदुरीची मॅरिनेशन दाखवून देते आणि त्याच्यानंतर मटन रान कसं करायचं ते पण दाखवणार आहे. आता आपण चिकन तंदुरी मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतलं आहे एक नंबर दही, म्हणजे दही आंबट नाही आहे. त्यात आता मी आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेते. आलं लसूण जितकं जास्त प्रमाणात असेल तितकी तंदुरी छान लागते. हे 4 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. त्यात मी आता 2 चमचे तिखट चटणी घालून घेणार आहे, 1 चमचा हळद. हळद कमीच टाकायची कारण मी ऑलरेडी ह्या चिकनच्या पीसला हळद, लिंबू आणि मीठ लावून घेतलं आहे. ज्याने चिकन म्हणजे हे आधी लावून घेतलं की चिकनला जो वास येतो तो निघून जातो. आता याच्यात टाकणार आहे मी 1 चमचा आमचा घरगुती गरम मसाला, 2 चमचे धणा पावडर आणि मी एव्हरेस्टचा तंदुरी मसाला घेतला आहे, तो पण अंदाजे घालून घेते. तुम्हाला तिखट कसं आवडतं त्यानुसार तुम्ही हा घालून घ्यायचा आहे. आमच्याकडे जरा स्पायसी आवडतं म्हणून आम्ही थोडा जास्त प्रमाणात टाकून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हे आपण ह्या चिकनच्या पीसला लावून घेणार आहोत. नुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून घेणार आहे, म्हणजे ती तंदुरी आपली एकदम व्यवस्थित मुरते आणि चवीलाही छान लागते. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे आपण एक एक करून ह्या पीसला लावून घेणार आहोत. तुम्ही यात कलरही घालू शकतात, पण आमच्याकडे कलर आवडत नाही म्हणून मी कलर टाकत नाही. आपण जे हॉटेलमध्ये खातो त्यात खूप कलर टाकलेला असतो आणि तो कलर अक्षरशः आपल्या हातालाही लागतो. मी तो कलर काही टाकत नाही. हे इकडे रिधानसाठी साधं मॅरिनेट केलं कारण तो तिखट खात नाही.
कणकेचेही दिवे बनवले जातात आणि घरात जे लहान मुलं असतं त्याच्यावरून ते ओवाळून त्याचं औक्षण केलं जातं. कारण असं केल्याने जे लहान मुलं असतं त्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं, त्याची बुद्धी वाढते, परत त्याला काही नजर दोष असेल तर तोही निघून जातो. त्यासाठी मी इकडे आधी कणिक भिजवून घेते आणि त्याचे 5 दिवे बनवून घेते. आता मी इकडे दिव्यांची मांडणी करून घेते सर्वात अगोदर आणि थोडंसं इथे डेकोरेशन करून घेते. रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सगळे दिवे आता पेटवून घेतले आहेत. घरात जेवढे काही दिवे होते ते सगळे पेटवून घेतले. ह्या 2 मोठ्या समया, परत त्या छोट्या समया, असे सगळे दिवे पेटवून घेतले. आणि इकडे हे 5 कणकेचे दिवे बनवले. आता आम्ही रिधांची पूजा करून या दिव्यांनी त्याचं औक्षण करू, जेणेकरून त्याला दीर्घायुष्य मिळेल आणि त्याची बुद्धी पण जास्त वाढेल, परत त्याला नजर लावणार लागणार नाही. आणि हा यम दीपक सुद्धा आजच्या दिवशी पूजन करत असतात. याला घराच्या उंबरटावर ठेवून द्यायचं असतं, जेणेकरून आपले जे पूर्वज आहेत त्यांना आपण आमंत्रण देत असतो आणि ते आपल्याकडे येऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात असं म्हटलं जातं. ही झाली आजची दीपपूजा. इकडे आता मी मटण रान बनवून घेत आहे. त्यासाठी सर्वात अगोदर मी एक मोठं पातेलं घेतलंय, त्याच्यात 2 चमचे तूप घालून घेणार आहे. रान हे तुपात केलं की त्याला एक असा वेगळा मस्त तुपाचा स्मेल येतो छान आणि चवीलाही ते खूप मस्त लागतं. आता या तुपामध्ये मी खडे मसाले टाकून घेणार आहे. खड्या मसाल्यांमध्ये आहे 2 ते 3 तेजपान, 2-3 लवंग, 1 लालचिनीचा तुकडा, 2 इलायची आणि 5-6 काळे मिरे. हे यात टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मी आलं लसणाची 1 चमचा पेस्ट टाकून घेते. आलं लसणाचा कच्चा वास निघाला की त्यात आपण पाणी टाकून घेणार आहोत. याच्यात आता थोडासा पुदिना टाकून घेणार आहे मी. आणि हे लिंबू अशा प्रकारे याच्या गोल गोल स्लाइस केल्या लिंबाच्या, त्या 2 ते 3 स्लाइस टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि हे पातेल्यात किंवा कुकरमध्येही तुम्ही शिजवू शकतात, बट 80% शिजवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्याला मसाला लावून जाळीवर असं त्याला चटका द्यायचा आहे, म्हणजे ग्रिल करायचं आहे. आता यात आपण हे रान टाकून घेणार आहोत. रान मीन्स जो बकरा असतो त्याचा <clears throat> पाय, जसं चिकनचा लेग असतो ना तसा हा बकऱ्याचा पाय असतो. हे मटण रान आता झालंय, हे बघा तोडून दाखवते मी. हे बऱ्यापैकी झालं, याला आता फक्त चटका लावायचा आहे आपल्याला.
1, 2,
ड्रायर देऊ का थोडा वेळ, म्हणजे ते विस्तव चांगला पडेल. गतहारीची पार्टी. तेजस, तो एक लॉट झाला की येऊन जा, लगेच बसून घेऊ.
तुम्ही बसा दोघी जण.
तुम्ही पण या ना.
हा, केस बाहेर थांबा.
स्प्राईट पण आहे दुसऱ्या याच्यामध्ये. हे बघा, आता हे चिकन तंदुरी, ही आहे शेजवान चटणी आणि हे काकडीचं सॅलड. आणि आजचं मेन आहे मटन रान, एकदम ज्युसी दिसतंय छान. ह्याला थोडंसं तुपाचा ब्रश लाव ना तेजस. याला असं वरतून तुपाने ब्रश करून घेऊ मस्त. चला, हे लेग पीस तिकडे घेऊन घ्या. तेजस चल. वाव, एकदम मस्त ज्युसी.
द्यावी लागेल अजून.
हे धूर झालाय ना, त्याच्यामुळे होतोय. याला लावलाय तुपाचा ब्रश. गरम खूप येते.
तू असं पीस घेऊन अंडा पडेल तुमच्याकडे.
अशा प्रकारे आम्ही गतहारी अमावस्या सेलिब्रेट केली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.